मला वाटलं अगोदर हे लाईट्स आहे, पण आता आम्ही जवळून बघितलं तर हे सगळे बदाम आहेत.
हां, पण ह्या बदाम आहेत.
खाण्याची वस्तू आहे. याला 350 तास लागले याला सुद्धा बनवायला. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीज.
ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीला चक्कर मारणार आहोत आणि इथल्या 16ही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोर करणार आहोत.
या व्हिडिओला सुरू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
ल्युबेक सिटीच्या पार्ट 1 मध्ये तुम्ही बघितलं हे सॉल्ट स्टोरेज आणि त्याचं सुंदरसं प्रतिबिंब पाण्यामध्ये. त्यानंतर आम्ही व्हिजिट केलं सेंट पेट्री चर्च आणि तिथनं खूप सुंदरसा असा या सिटीचा व्ह्यू तुम्हाला एन्जॉय करता आला. सोबतच या सिटीचं जे एंट्री गेट होतं फार जुनं, त्याला आता त्यांनी कन्वर्ट केलं म्युझियममध्ये आणि तेही सुद्धा तुम्ही बघितलं. म्युझियम आम्ही नाही दाखवू शकलो कारण आमच्याकडे वेळ नव्हता, बट ओव्हरऑल तुम्हाला सगळी माहिती आम्ही त्या ठिकाणी दिली आणि त्या व्हिडिओला तुम्ही खरंच भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी मी मनापासून तुमचे आभारी आहे. तर चला मग आता आम्हाला अजून एक चर्चमध्ये जायचं आहे, त्याच्याबद्दल तर आणखी नवीन हिस्ट्री आम्हाला वाचायला मिळाली.
करेक्ट राईट. ते ॲक्च्युली ते चर्च युरोपमधल्याच नाही तर जगातल्या बऱ्याचशा चर्चसाठीचा पायोनियर आहे, जिथनं त्या सगळ्या गोष्टीची सुरुवात झाली. पण त्या अगोदर आपण जाऊया या दुकानामध्ये, या शॉपमध्ये, जिथे आपल्याला मर्सिपान ट्राय करायचं आहे. आणि हे जे शॉप आहे हे इथलं फेमस आहे, इथनंच या मर्सिपानची सुरुवात झालेली आहे आणि वरच्या फ्लोअरला यांचं म्युझियमसुद्धा आहे. तर चला मग आज जाऊन बघूया आणि टेस्ट करूया.
तर हे होतं ते शॉप ज्या ठिकाणी तुम्हाला खूप गर्दी दिसत असेल आणि खूप जास्त जसं म्हणजे चॉकलेटचा बंगला, चॉकलेट्स खूप सारे आणि खूप सारे चॉकलेट्स ठेवलेले आहेत. आपल्याला जायचं आहे कॅफे आणि म्युझियममध्ये. कॅफेमध्ये याच्यासाठी सुद्धा आपण ते बसून काहीतरी खाऊ शकलो पाहिजे आणि म्युझियम मला बघण्यात खूप जास्त इंटरेस्ट आहे आणि तुम्हाला पण दाखवण्यात इंटरेस्ट आहे. तर चला मग आता आपण पहिले म्युझियममध्ये जाऊया.
कुठे आहे किचन?
काय आहे पण हे सलून आहे.
सलूनच लिहिलं आहे. इथे तर बेकरीचा वास येत आहे.
हां, हे आहे म्युझियम. ओके, सो हे आहे इथलं म्युझियम. इथं बघाल तर मर्सिपान.
ॲक्च्युली यांच्या तिथे डाय ठेवलेले आहे ज्यातनं ते बनवतात सगळ्या गोष्टी.
Wow, beautiful. हे बघा मर्सिपान कसं बनवलं जात असेल त्यावेळेस विथ फॅमिली.
ओके, आणि बघा अंड्यामधनं एक बाळ कसं निघतं दाखवलेलं आहे, पण याच्या मागे नक्कीच हिस्ट्री असेल, ती आम्ही जाणून घेतो अगोदर. आणि बघा मर्सिपान वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये पण बनवतात, तर त्याचं पण एक इथे डिझाईन केलेलं आहे. ते बसायची जागा पण जिथे आता रजत बसलेला आहे, काहीतरी हिस्ट्री जाणून घेत आहे तो पण. त्यानंतर ओ
वाव,
आणि ऑफकोर्स आता ईस्टर्न आहे, त्याच्यामुळे हे जे सगळे आहे ते ईस्टरच्या शेप म्हणजे ईस्टरला रिप्रेझेंट करण्यासाठी सगळे हे तुम्हाला ससे वगैरे.
रिप्रेझेंट करतात.
वाव, किती गोड. हे बघ, हे पण मर्सिपानच आहे अंडा. आणि जिथनं आम्ही आलो तो एरिया, आणि I think हे ते चर्च आहे जिथे आपल्याला जायचं आहे. तर बेसिकली हे मला ॲक्च्युली असं वाटलं की थर्माकॉलचं वगैरे बनवलेलं असेल, पण आता रजतने जस्ट हिस्ट्री रीड केली तर हे बनवायला 350 तास लागले दोन व्यक्तीला. आणि हे सुद्धा खाण्याचीच वस्तू आहे, जसं आपल्याकडे मोठे मोठे केक्स असतात त्याप्रमाणे.
राईट. आणि हे ओरिजिनल आहे, खूप वर्ष आधी बनवलेलं आणि तेव्हापासून हे त्याला प्रिझर्व करून ठेवलेलं आहे.
वाव, खरंच खूप सुंदर आहे. या, आणि हे सुद्धा मर्सिपानचंच आहे, म्हणजे हे खाण्याची वस्तू आहे. याला 350 तास लागले याला सुद्धा बनवायला. I am sure हे पण मर्सिपानचंच असेल. आणि त्यानंतर हे जे पूर्ण आहे ना इथे मर्सिपान इन युरोपा लिहिलेलं आहे, सगळी माहिती लिहिलेली आहे. आम्हाला वाटलं अगोदर हे लाईट्स आहे, पण आता आम्ही जवळून बघितलं तर हे सगळे बदाम आहेत.
हा, पण ह्या बदाम आहेत.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे ना की या म्युझियममध्ये तुम्ही जर फॅमिलीसोबत पण आले, लाईक लहान मुलं जरी असतील तुमच्यासोबत, तर ते अजिबात बोर होणार नाही. कारण इथे जे डिस्प्ले लावलेले आहे त्या ठिकाणी मर्सिपान चॉकलेट्स कसे तयार होतात त्या सगळी प्रोसिजर सांगितलेली आहे आणि इतकं सुंदर वाटतं ते बघायला. लहानपणी आम्ही मोस्टली डिस्कवरी चॅनलवर बघायचो, कारण तेव्हा यूट्यूब वगैरे हा प्रकारच नव्हता आणि इतकं इंटरनेट वगैरे नव्हतं. फक्त डिस्कवरी चॅनलवरच त्या फॅक्टरी बघायच्या, कॅन्डीज आहे, चॉकलेट्सच्या आहे, त्या सगळ्या गोष्टी. तर इथे इतक्या सुंदर पद्धतीने ते सगळं दाखवलेलं आहे ना की लहान मुलं पण कुतूहलाने बघतील, ते पण त्यातनं काहीतरी नवीन शिकतील. आणि जेव्हा मी हे शूट करत होती तर माझ्या बाजूला ॲक्च्युली लहान लहान मुलं होते आणि ते सुद्धा हे डिस्प्ले बघत होते आणि त्यांना बघूनच मला असं वाटलं की असे ते लहान मुलं अजिबात बोर होणार नाही आणि मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करत आहे. चला आता आपण जाऊया खाली कॅफेमध्ये आणि कॅफेमध्ये आपण घेऊया मर्सिपान.
तर आता आम्ही इथल्या काही मर्सिपानच्या पेस्ट्री आहेत त्या आम्ही ट्राय करणार आहोत. आणि बेसिकली तुम्हाला इथे येऊन चूज करायचं आहे कुठली हवी आणि then पैसे पे करायचे, तुम्हाला रिसिप्ट देतील आणि मग तुमच्या टेबलवर तुम्हाला ते आणून देतील.
ते आम्ही कॅफेमध्ये आता ऑर्डर केलेलं आहे. दोन प्रकारचे मर्सिपान आहे, ही पण एक आहे टोकरीमध्ये. तर ॲक्च्युली हे जे आहे हे इथलं फेमस आणि क्लासिक आहे, खूप जास्त ट्रेडिशनल आहे एकदम. आणि या दोन गोष्टी आम्ही एक्स्ट्रा ऑर्डर केल्या, आम्हाला टेस्ट करायची होती म्हणून. तर मर्सिपान हे बेसिकली बनलं जातं आल्मंड्सचं, जसं तुम्हाला मी म्युझियममध्ये पण दाखवलेलं आहे. भरपूर तुम्हाला आल्मंड्स दिसत असतील तर बदामचं पावडर, त्याच्यामध्ये सहद आणि सोबतच त्याच्यामध्ये साखर टाकल्या जाते. तर ही जे लेअर आहे ना, ही आहे मर्सिपान. तर मर्सिपान हे आता बेसिकली बिस्किट्समध्ये, चॉकलेटचं कवरिंग आणि भरपूर गोष्टींमध्ये यूज केलं जाते.
तर फर्स्ट टाइम अशा प्रकारचं डेझर्ट अँशियंट ग्रीसमध्ये मिळालेलं होतं, मेन्शन आहे फर्स्ट टाइम. त्यानंतर आता हे ल्युबेक आणि टल्लिन ज्या सिटीज आहे याच्यामध्ये मर्सिपान एकदम फेमस आहे आणि सोबतच आणि ल्युबेक सिटीमध्ये तर सगळ्यात फेमस आहे. बदाम कतली पण येते एक.
हां, राईट राईट. तर ॲक्च्युली मी हे टेस्ट केलं तर याच्यामध्ये मला काय वाटलं, जसं आपल्याकडे काजू कतलीमध्ये काजूची टेस्ट येते, बदाम कतली पण मिळते, तर सेम तशी टेस्ट येत आहे. आणि आतमध्ये जे आपल्याकडे पेस्ट्रीमध्ये जी असते क्रीम वगैरे, सेम तशीच आहे. तर मर्सिपान खाऊन झाल्यानंतर आम्ही असं निघणारच होतो, तर म्हटलं चला वॉशरूमला जाऊन यावं. आणि त्या वॉशरूमच्या ॲक्च्युली टॉयलेटच्या बाजूलाच एक अशी रॅक होती आणि त्यामध्ये त्याच्यातलं ते गुंडाळलेले न्यूजपेपर दिसले. तर मग एक जे व्यक्ती होते त्यांनी सांगितलं की तुम्ही जुन्या कोणत्याही जर्मन रेस्टॉरंटमध्ये जा, जुन्याच नाही आता जेवढेही रेस्टॉरंट आहे त्याच्यामध्ये ही एक परंपरा आहे की जेही न्यूजपेपर आहे, डेली न्यूजपेपर, जसे आपल्याकडे सकाळ, लोकमत असे वेगळे वेगळे न्यूजपेपर येतात, तशाच प्रकारे याही ठिकाणी German, English, mostly German newspaper तुम्हाला जास्त दिसतील आणि हे डेली येतात आणि अशा प्रकारे राऊंड करून ठेवतात. तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे की इथे न्यूजपेपर तुम्ही कधीही गेले तर तुम्ही तिथनं न्यूजपेपर मागा, ते तुम्हाला असा गुंडाळा आणून देतील, ते वाचायचं, वाचून झालं फोल्ड करायचे आणि परत तिथे नेऊन ठेवायचं. तर ही एक गोष्ट खरंच खूप नवीन होती आमच्यासाठी की बापरे असंही काहीतरी असतं. तर न्यूजपेपरबद्दलची ही गोष्ट आमच्यासाठी तर नवीन होती, तुम्हाला ही गोष्ट नवीन वाटली का? आम्हाला कॉमेंट करून याबद्दल नक्की कळवा. तर या कॅफेबद्दल जर सांगायचं झालं तर खरंच खूप मोठं होतं हे कॅफे आणि म्युझियम, सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला आरामशीर 2-2.5 तास लागतात इथे स्पेंड करायला. आणि त्यानंतर प्रचंड गर्दी होती, त्याच्यामुळे जास्ती शूट नाही करू शकलो आम्ही आतमध्ये आणि खूप आवाज पण होता. मग त्याच्यानंतर आम्ही आठवण म्हणून काय घ्यायचं तर इथनं मर्सिपान चॉकलेट्स घेतले. बऱ्याचशा चॉकलेट्समध्ये ना ॲक्च्युली अल्कोहोल होतं, तर आम्ही ते बघून बघून मी ॲक्च्युली घेत होती. आणि मग त्यानंतर बिल केलं, तर मी जास्ती चॉकलेट नाही घेतले, तरी पण अराऊंड माझे काहीतरी 8.75 युरो वगैरे झाले. तर पण टेस्ट वाईज खूप छान होते, अमेझिंग होते. आणि जसं की तुम्हाला सांगितलं, मर्सिपान जे आहे, बदामाचं कोटिंग जे आहे ते आपलं काजू कतलीसारखं असतं, तर खूप छान होते असं ओव्हरऑल. तर झालं आहे आता आमचं काय म्हणतात त्याला, मार्सिपान खाऊन, बदाम कतली खाऊन ॲक्च्युली.
मर्सिपान खाऊन. हां, आणि एकाच ह्याच्यात वाटलं, बाकीचे दोन जे होते ते फ्रुट्सवाला आणि ते दुसरंवालं त्यात नव्हतं ॲक्च्युली.
तर हां, त्यात नव्हते बहुतेक.
म्हणजे असेल पण इतकं काही फील नाही आला, म्हणजे असं की वाव असं वेगळं काही. नॉर्मल पेस्ट्रीसारखेच पेस्ट्री वाटली ॲटलिस्ट मला तरी. आणि हे आहे इथलं राट हाऊस, तुम्ही बघू शकता, जे प्रत्येक ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवतो.
जुन्या काळातलं आहे यार, म्हणजे किती जुनं असेल हे. आणि याला मॉडिफाय पण नाही केलेलं आहे. तर ही जुनी बिल्डिंग वाटत आहे.
तर चला आता,
तर आता आपण जाऊ सेंट मेरी चर्चमध्ये. आणि मार्सिपानचं जर सांगायचं झालं, कोणी इथे येत असेल तर जे ट्रेडिशनल इथलं आहे ना त्यांना विचारा ट्रेडिशनल कोणतं आहे जे आम्ही घेतलं आहे ते घेतलं होतं ते सिम्पलवालं, तेच ट्राय करा.
हां,
बाकीचे इतके नॉर्मल आपल्याकडे जे मिळतात पेस्ट्री.
बाकीचं म्हणजे आम्ही जे घेतले ते नॉर्मलच वाटले, बाकी काही असं वाटलं नाही स्पेशल.
हां, तर I think आपण पोहोचलो आहे का?
आणि किंमत जर विचार केली तर नॉर्मल पेस्ट्री वगैरे जेवढी जर्मनीत असते म्हणजे 400-500 रुपयापर्यंत एक, तर त्याच किमतीत इथे पण होतं. म्हणजे असं काही खूप स्पेशल होतं तर अति महाग होतं असं वगैरे काही नव्हतं.
आणि नंतर आम्ही चॉकलेट्स जे घेतले ना ते पर चॉकलेट पण मर्सिपान कोटेड होते, तर ते 30, हां
हां, जवळपास ते 7,000 रुपये वगैरे किलो होते, पण आम्ही थोडेसे घेतले तर मग त्यांनी एक चॉकलेट काहीतरी, हां.
हां 67 रुपयाला लावले. तर चला आपण ह्या चर्चवर पोहोचलो आहोत आणि चांगलं मोठं दिसतंय नाही का? चला तर मंडळी, आजचे व्हिडिओ इथेच मी थांबवते. ल्युबेक सिटीचा पार्ट 2 मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.